जय महाराष्ट्र मंडळी. महानगरपालिका निवडणुका आधी महाविकास आघाडीत फूट पडली. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची कारणे नेमकी काय आहेत आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत स्वबळावर लढणे कितपत शक्य आहे? राज्यात लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, परंतु राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये महाविकास आघाडीचा दणकून पराभव झाला. त्यामुळे झालेला पराभव हा महाविकास आघाडीचा चांगला जिव्हारी लागलेला आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी गाफील न राहता काही ना काही ठोस पाऊल उचलले पाहिजे असा विचार महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक जण करू लागला आहे. असाच काहीसा विचार ठाकरे गटाच्या शिवसेनेनं केला आहे आणि त्यांनी मुंबई ते नागपूर स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत यांना सांगितलेलं आहे. चला तर पाहूया नक्की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची कारणे नेमकी काय आहेत. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये शिवसेनेला मुंबईत स्वबळावर लढणे कितपत शक्य आहे? नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुंबईपासून नागपूरपर्यंतच्या महानगरपालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढू. एकदाचा काय व्हायचंय ते होऊ द्या, आम्हाला स्वतःला आजमावायचं आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हाला यासाठी परवानगी दिली आहे, असं विधान राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी शनिवारी नागपूरमध्ये केलं. कारण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या अवघ्या 46 जागा निवडून आलेल्या आहेत. यामध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या 20 जागा, काँग्रेसच्या 16 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या 10 जागांचा समावेश आहे. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीला पराभवानंतर ठाकरे गटातील कार्यकर्ते विचारत आहेत की महाविकास आघाडीचा आपल्याला फायदा काय झाला? विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पक्षाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीशी संबंध तोडण्याचा आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा विचार करावा असे सांगितले होते. विधानसभेच्या निकालानंतर 2 दिवसांनी झालेल्या पक्षाच्या बैठकीत बहुसंख्य आमदारांनी ठाकरे यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची विनंती केली होती. यामुळे कार्यकर्त्यांच्या वाढत्या दबावाखाली उद्धव ठाकरे शिवसेना गट यांनी शनिवारी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची जाहीर केली. तर आमदार आणि नेत्यांच्यात असा युक्तिवाद होता की महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यास तळातील कार्यकर्त्यांशी पुन्हा संपर्क निर्माण करण्यास आणि त्यांना शिंदे सेनेकडे जाण्यापासून रोखण्यास मदत होईल. तसेच 1970 पासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. या महत्वाच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षापासून वेगळे झाल्यास भाजपा आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला रोखण्यास मदत होईल असे या आमदार आणि नेत्यांना वाटते. तर संजय राऊत यांनी फक्त मुंबई ते नागपूरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा नारा दिला आहे. त्यामुळे ते पूर्णतः महाविकास आघाडीपासून वेगळे होणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. कारण संजय राऊत म्हणाले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही.
त्यामुळे पक्षाची वाढ खुंटली. आता आम्हाला आमचा पक्ष भक्कम करण्यासाठी आम्ही आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच उद्धव ठाकरे शिवसेना पक्षातील नेत्यांचं असं मत आहे की जोपर्यंत आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत नाही तोपर्यंत आम्हाला आमची ताकद पूर्णपणे समजणार नाही. तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी आम्हाला महाविकास आघाडीची गरज होती, परंतु यामुळे बऱ्याच जागा आम्हाला यामुळे निवडता आलेल्या नाही. त्यामुळे तेथील कार्यकर्ते तिकीट न भेटल्यामुळे नाराज झालेले आहेत. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ही संधी द्यायची आहे. तर दक्षिण मुंबईचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत म्हणाले, आपण विधानसभा स्वतंत्रपणे लढलो असतो तर 20 पेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या. तर लोकसभेच्या तुलनेत त्यांची विधानसभेला 60% मते घटली. तर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये शिवसेनेचा सारा भर हा मुंबईवरतीच राहील, कारण पुणे, नागपूर या ठिकाणी त्यांची फारशी ताकद नाही. तर ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वर्चस्व आहे. तर या भागात ठाण्यासह उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली या महत्वाच्या महापालिका आहेत. मुंबई ते मागील 3 दशके शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. तसेच मुंबईतील राजकारणाचा प्रभाव कोकणावरही पडतो. तर यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्गवर रायगड या 3 जिल्ह्यात फक्त भास्कर जाधव यांच्या रूपात एकमेव जागा शिवसेना पक्षाला जिंकता आली. तर लोकसभा आणि विधानसभेत 3 पक्षातील आघाडीमुळे ठराविक कार्यकर्त्यांना संधी मिळाली, परंतु जे पहिल्या फळीतील कार्यकर्ते आहेत किंवा पक्षाच्या वर्षानुवर्षे रस्त्यावर उतरून काम करणारे आहेत अशांना संधी मिळाली नाही. त्यामुळे भरपूर कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही, त्यामुळे कार्यकर्ते नाराज होतात आणि त्याचा परिणाम पक्ष विस्तारावरती होतो. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळेल. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत तेथील असणाऱ्या बहुतांशी समस्यावरती परिणाम होतात. त्यामुळे या समस्या कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी माहीत असतात, त्यामुळे याचा देखील फायदा होईल. मुंबईमध्ये 50 ते 60 हजार मतदारांचा एक प्रभाग आहे, तर राज्यातील इतर महापालिकांमध्ये 3 ते 4 वार्डाचा एक प्रभाग आहे. तेथेही जवळपास 8 ते 10 हजार मते एका ठिकाणी येतात. त्यामुळे आता विजय मिळवण्यासाठी पक्ष संघटना भक्कम असली पाहिजे, त्यामुळे तेथील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचता येईल. तसेच महापालिकेत सरासरी 60 ते 65% मतदान होत असल्याचा अनुभव आहे. मुंबईचा विचार केला तर काँग्रेसचा पारंपरिक मतदार सर्वत्र आहे. ठाकरे गट स्वबळावर गेल्यास त्यांना काँग्रेस प्रभागातील मते भेटणार नाही. तर बरेच कार्यकर्ते आता महायुती निवडून आल्यामुळे महापालिका निवडणुकीसाठी भाजप किंवा शिंदे शिवसेना पक्षाकडून तिकीट भेटेल का याच्या तयारीला लागलेले आहेत. त्यामुळे आता शिवसेनेला स्वबळावर लढण्यास किती जागा निवडून येतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का हे समजणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, महाविकास आघाडीतील पक्षांनी स्वबळावर लढले पाहिजे की एकत्र लढले पाहिजे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.